वॉर्डन बाईंचा झाला मृत्यू, सरपोतदारांनी घेतला असेल का त्यांचा जीव? Navi Janmen Mi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता पुन्हा एकदा मालिकेत एक मोठा ट्विस्ट येऊ घातलेला आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे घरात सगळे बसलेले असतात आणि नेमकं त्याच वेळी सरपोतदारांना फोन येतो. सरपोतदार तो फोन घेतात आणि त्यांना कळतं की वॉर्डन बाईंची बॉडी सापडलेली आहे म्हणून. हे कळल्यावर सरपोतदार हैराण होतात आणि त्यानंतर मनी त्यांना विचारतो की कोणाचा फोन होता, काय झालंय? तेव्हा ते म्हणतात की रघुचा फोन आला होता आणि तो म्हणाला की नीलमची बॉडी सापडली आहे म्हणून. हे ऐकून मनी आणि लाली म्हणजेच स्वानंदी दोघेही हैराण होतात. तर एकीकडे वॉर्डनबाईंची बॉडी सापडलेली आहे आणि दुसरीकडे हाचा कोणालाही पत्ता नाही. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्या मागे कोण आहे, सरपोतदार आहेत की नेमकं काय घडलंय वॉर्डनबाईंसोबत. मनी आणि स्वानंदी या सगळ्याचा कसा शोध घेणार हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी मनी स्वानंदीवर एक मोठं संकट कोसळलंय. वॉर्डनबाई आता त्यांच्यासोबत नाहीत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मालिका पुढे काय वळण घेणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.